लोकसभा निवडणुकीत विजयाची शाश्वती नसताना देखील काही लोक फिल्डिंग लावून बसले. अशातच आता भाजपला एक मोठा धक्का बसलाय. विजयाची शाश्वती असताना देखील भाजपच्या दोन उमेदवारांनी आता निवडणुकीचे तिकीट उमेदवारांना वापस केले.
सध्या देशातील राजकारण चांगलंच गाजताना दिसून येत आहे. अशातच आता बडोद्याच्या खासदार रंजन भट आणि सांबरकवड्यावरून भिकाजी ठाकूर यांनी खासदारकीचे तिकीट परत केले आहे. भट यांनी खाजगी कारणांमुळे निवडणूक लढविणार नाही अशी घोषणा केली आहे. भाजपने त्यांना सलग तिसऱ्यांदा तिकीट दिले होते. तर भिकाजी यांच्या जातीवरून वाद सुरू आहे, त्यामुळे त्यांनी निवडणुकीपासून लांब राहणे पसंत केले असल्याचे सांगितले जाते. तर रंजन भट यांनी ट्विटवरून भाजपाचे तिकीट मागे घेत असल्याची घोषणा केली. काही दिवसांपूर्वी त्यांच्या विरोधात भाजपनेच आंदोलन छेडले होते. भाजपाच्या महिला मोर्चाच्या राष्ट्रीय उपाध्यक्षांनीच हे आंदोलन छेडले होते. याचा उल्लेख करत भट यांनी माझ्यावर चुकीचे आरोप केले गेले असं म्हटलंय. मला हायकमांडने काही सांगितले नसून मी स्वतः तिकीट परत करत आहे. अशा प्रकारे विरोध होण्यापेक्षा मी निवडणूक न लढवावी हेच चांगले असंही त्या म्हणाल्या आहेत.